हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my YouTube channel. तर जास्त वेळ वाया न घालवता आपण आता जाऊयात आमच्या गावच्या जत्रेमध्ये. सुरुवात झाली आहे गावच्या भैरवनाथाच्या मंदिरापासून. भैरवनाथाचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो आता पीरबाबाच्या मंदिरामध्ये.
दिल्याबद्दल धन्यवाद. अधिकृत दीपक गोरापूर या भाविकांकडून दीर्घ बसासाठी पाचशे.
मंदिरांमध्ये दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही निघालो होतो थोडंसं फिरायला. घेण्यासारखं तर तसं काहीच नव्हतं, कारण की लहान असतानाच फक्त खूप काही घेण्याचं किंवा खेळण्याचं क्रेज असायचं, पण आता तसं तर काहीच नाही आहे. आणि पण खूप सुंदर सुंदर असं खूप काय काय आलं होतं तिथे. हे ह्या ज्या मूर्त्या वगैरे होत्या ना, त्या पण खूप सुंदर अशा होत्या आणि खूप स्वस्तही होत्या. आणि मी पाहत होते की मला घेण्यासारखं काही आहे की नाही आहे. मी सगळे शोधत होते, पण काही घेण्यासारखं वाटलं नाही. पण कानातले, गळ्यातले वगैरे होते. आणि मी लहान असताना याच्यामध्ये बसायचे, कारण की मला बाकीच्या पाळणा वगैरे असतो ना, त्यात बसायची खूप भीती वाटायची आणि मी फक्त यातच बसायचे मिकी माऊसमध्ये.
इथे ढोल, ताशा, लेझिम असे जे खेळ असतात ते वरून खाली चौकापर्यंत असे जाणार होते. त्यासाठी मी चढली आमच्या बिल्डिंगच्या वरती जाऊन बसले, जेणेकरून मला पाहता येईल. पण ते प्लॅन माझा तो सगळा फ्लॉप झाला आणि ॲक्च्युली ते ट्रॅफिक खूप होतं, त्याच्यामुळे तिथून ते सगळं कॅन्सल होऊन डिरेक्टली खाली चौकामध्येच स्टार्ट होणार होतं. आणि हे वेगवेगळे जे खेळ असतात ना, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत इतके सुंदर असे म्हणजे वाजवतात आणि प्रत्येकाच्यामध्ये टॅलेंट इतकं असतं ना की असं माणूस शॉक होतो की अरे बापरे, एवढा छोटासा मुलगा पण करतोय, मोठा मुलगासुद्धा करतोय आणि म्हातारी माणसंसुद्धा करतात. आणि हे सगळं तुम्हाला व्हिडिओच्या पुढे तर पाहायला मिळेलच.
शिवा या देशामध्ये माते रावण आणि कंस यांचा त्याला वध करून या मृत्यू लोकांमध्ये बारामती अंतुर्णे भूतलावरती बारामती अंतुर्णे निर्माण करायचं आहे. आणि शिवरायांनी या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून मर्द मराठा संघटित केला आणि महाराज.
शंभर रुपये. रवी शंकर सुपे चालू केलेला शंभर दोनशे रुपये. मोहन हगवणे चालू केलेला दोनशे रुपये. बाळासाहेब शंकर फुले शंभर रुपये.
रुपये. अंकुश आप्पा घुले शंभर,
विक्रम कंसे दोनशे रुपये. विक्रम कंसे दोनशे रुपये.
मनीष घुले शंभर,
विक्रम कंसे दोनशे रुपये. सोपन काका घुले शंभर रुपये.
गोरख घुले, राजेंद्र बापू घुले शंभर शंभर रुपये. धन्यवाद.
शिवाजी घुले शंभर रुपये.
शंभर मनोज
शांताबाई पवार यांना शंभर रुपये.
पाचशे रुपये. शंभर रुपये. गणेश बर्वे शंभर रुपये.
बाप्पू ओ बाप्पू शंभर रुपये. कांताबाई पवार यांना शंभर रुपये.
चला, जीवन घुले शंभर रुपये. कैलास शेठ पुढे चला. आकाश घुले शंभर.
करण बाबासाहेब आंधळे दोनशे रुपये. सागर झेंडे शंभर रुपये. पाचशे रुपये.
शंभर.
शौर्य शासन फुले पाचशे रुपये चालू करायला. माऊली भानगडे दोनशे. दोन मिनिटं थांबा जरा, नाव लिहू द्या. बाळा रुपये. पांडुरंग दत्तात्रय फुले शंभर रुपये. दीपक कैलास फुले शंभर रुपये. रवींद्र भानगडे.
अरे सोळा ब्रँड आहे का काय तू? दोनशे रुपये.
शंभर. मोहन आगवणे शंभर रुपये.
अरे राजेंद्र
फुले शंभर रुपये चालू करायला. शंभर रुपये. बाबा अरे खेळून नाही. मोहन आगवणे शंभर रुपये. नितीन कर चालू करायला शंभर रुपये. नितीन कर चालू करायला शंभर रुपये. थांबा जरा. फुले शंभर रुपये. लक्ष्मण फुले.
पाचशे रुपये. दादा वसंत घुले शंभर. हनुमान
विकास देवीदास शिंदे शंभर रुपये.
घुले शंभर रुपये. शंभर. जयश्री बाबा दोनशे.
Next vlog असणार आहे माहिरासोबतचा. ती उरसासाठी आली होती आणि तिच्यासोबत आम्ही उरसामध्ये काय काय गंमत जम्मत केली हे नेक्स्ट व्लॉगमध्ये पाहायला मिळेल.
कसं वाटलं मम्मी उरसात फिरून तुला? छान वाटलं, बरं वाटलं जरा. झाला आमचा एकदाचा उरूस उरूस झाला, आता चाललो आम्ही झोपायला. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाय.